नमस्कार मंडळी, सगळे फ्रेंड्स, तुम्ही कसे आहात? मस्त मजेत. तर आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे surmai fry करून दाखवणार आहे. असे माझ्याकडे मस्त असे दोन सुरमई होते, त्याच्या तुकड्या होत्या. चुरचूर आवाज हा किती चांगला वाटतो ना ऐकायला. तर चला तर आपण इथे करून बघूयात कशा होतात त्या आपल्या. तर इथे हे मी सुरमईच्या अशा दोन तुकड्या मोठ्या हाता एवढ्या अशा मोठ्या अशा पीस होते. तर ते असे चांगले स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचे आणि आपल्याला त्याला काय काय मसाला लागणार आहे तो सांगते. धना जिरा पावडर आहे, मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट आहे, आपला घरचा मसाला असतो तोही चालतो, हळद घेतलेली आहे. असं एक एक करून ॲड करायचं आहे. नंतर आलं लसणाची पेस्ट आहे, कोकम जे आगळ असतं ते घ्यायचं, तर ते नसेल तर तुम्ही आपलं कोकम असतं ते मिक्सरला बारीक ग्राइंड करून घ्यायचं आणि तेही वापरला तरी चालू शकतं. याच्यामध्ये हवं असेल तर तुम्ही थोडंसं चण्याचं पीठ पण टाकू शकतात, पण ते मी ते नाही वापरत आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. सगळं असं मस्त एकत्र करायचं, मसाला असं सगळं एकजीव झाला पाहिजे आणि नंतर तो आपण ते आपल्या सुरमईला लावायचा आहे. अशा प्रकारे सगळं मी असं एकत्र करून घेतलं आहे. मग सुरमईची तुकडी घेतली आहे, हाता एवढी ही चांगली मोठी आहे, त्याला आपण सगळीकडनं नीट अशी लावून घ्यायचा आहे मसाला आणि एक पंधरा वीस मिनटासाठी असाच ठेवून द्यायचा, जेणेकरून त्याच्या आतमध्ये सगळा नीट मसाला जातो आणि आपल्याला चवीला चांगली लागते ती. चांगली अशी कुरकुरीत करायची आहे, म्हणजे बघा किती मस्त लागेल. भाकरीबरोबर घ्या, गरम गरम भाताबरोबर कालवण केलेलं असेल ते भात भाकरी ह्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता, मस्त एन्जॉय करू शकता. तुमचा संडे मस्त जाईल अगदी. असं मी सगळीकडनं दोन्ही बाजूने असं मस्त मसाला लावून घेतला आहे. दुसरी तुकडी पण आहे, त्याला पण मी असाच मसाला लावून घेत आहे. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जर कोणी केलं नसेल तर नक्की करा. व्हेज नॉनव्हेज अशा मी दोन्ही इथे डिश म्हणजे जे काय बनवते ते मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. आणि अगदी आपल्या घरात जे आहे त्याच्यापासूनच मी बनवलेले सगळे पदार्थ आहेत. त्याच्यामध्ये कोणत्याही मी आत्तापर्यंतच्या रेसिपीमध्ये तरी मी कुठेही सोडा हा वापरलेला नाही आहे. आता तळण्यासाठी जो मसाला लागणार आहे तो आपण इथे बघूयात. रवा घेतलेला आहे, तांदळाचं पीठ, आपला घरचा मसाला आणि मीठ घेतलेला आहे. हे सगळं असं नीट एकत्र केलं. नंतर तव्यामध्ये तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये लसणाची फोडणी टाकली आहे, कढीपत्ता पण टाकलेला आहे. त्याचं क्रिस्पीनेस चांगला येतो आणि चवीला पण चांगली लागते. लसूण पोटासाठीही चांगली असते, त्यामुळे आपण ते टाकू शकतो फोडणीसाठी. इथे मी हा मसाला घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला जे वरतून जे कोटिंग असतं ते आहे. आणि इथे सुरमईचा तुकडा बघा किती मोठा आहे, एक हातापेक्षाही मोठा आहे म्हणजे तसा. आणि त्याला असं दोन्ही बाजूने चांगला मसाला आपलं म्हणजे जे रवा तांदळाचं पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे आणि खरपूस असा तळायचा आहे तो. मंद आचेवर घ्या, मोठा केलात गॅस तर तो करपूस करपतो, म्हणजे त्याची चव वेगळी लागते. तसं आपण हा टाकायचा आहे. आणि हे कसं ओळखायचं की एका बाजूने झालं आहे, त्याचं तेल जे असतं ना असं वरती येतं बघा, तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये दिसेलच. आणि मी दुसरी तुकडी पण घेतली आहे, त्याला पण असं नीट कोटिंग केलेलं आहे.
रवा आणि आपल्या तांदळाच्या पिठाचं वगैरे, तर ते आता मी ते लावते आहे. तेव्हा बाजूने कसं तेल सुटलं आहे, तसं तेल नीट सगळं आलं की मग आपण ती बाजू पलटी करायची. बघ इथे बाजूला जे तेल येतं ना ते असं पूर्ण माशाच्या तुकडीला लागलं पाहिजे. हे बघा दिसतंय तुम्हाला इथे. हे एक बाजू झाली की मग आपण तो पलटी करायचा आहे. असा खरपूस करून घ्यायचा. त्याचा आवाज जो असतो त्याच्यानेच आपली अर्धी भूक हे होऊन जाते की लवकर कधी मिळते ताटामध्ये खायला, हो की नाही. तुम्हाला पण ते बघून तोंडाला पाणी सुटलं असेल आता. तर तुम्ही पण अशा प्रकारे घरी बनवा आणि मला सांगा कमेंटमध्ये की कसं झालं आहे. मुलांच्या डब्यामध्ये काय द्यायचं हा पण आपल्याला मोठा प्रश्न असतो. तर त्याचेही मी रेसिपी काही शेअर केलेल्या आहेत. इवन छोट्या ह्याच्यामध्ये shorts मध्ये पण मी ते शेअर केलेले आहे. ते नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. Cooking Katta हे आपल्या चॅनलचं नाव आहे आणि जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज ते सबस्क्राईब करून घ्या. प्लस माझं अजून एक चॅनल आहे श्वेतूज डायरी, त्याच्यामध्ये म्हणजे मी कुठे बाहेर जाते तर त्याचे मी व्हिडिओ तिथे शेअर केलेले आहे, ते नक्कीच तुम्ही ते बघू शकता. तर रिसेंटली आम्ही उदयपूरला गेलो होतो, त्याचे व्हिडिओ आता अपकमिंग ब्लॉगमध्ये येणार आहेत, तर नक्की ते तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला कळेल. तर इथे मी मांदेली पण घेतलेली होती. जर कोणाला मांदेली फ्रायचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. इथे मी कालवणही सुरमईचंच केलेलं होतं, त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे.